देशात नुकत्याच झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीत राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे उमेदवार दोनशे एक्क्याण्णव जागांवर आघाडीवर असून त्यापैकी दोनशे एकोणतीस जागांवर विजयी झाले आहेत. रालोआनं बहुमताचा आकडा पार केला असला तरी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या तुलनेत रालोआ आणि भाजपाला मोठं नुकसान झालं आहे. एक्झिट पोलच्या निष्कर्षांना छेद देत इंडिया आघाडीनं दोनशे चौतीस जागांवर मुसंडी मारली असून यापैकी एकशे बावन्न जागांवर विजयी झाले आहेत. गुजरात, दिल्ली, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड आणि मध्य प्रदेशमध्ये भाजपानं उत्तम कामगिरी केली आहे. कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमध्ये मित्रपक्षांसमवेत भाजपाची स्थिती मजबूत दिसत आहे. उत्तर प्रदेशमध्ये समाजवादी पार्टीनं मात्र भाजपाला जोरदार टक्कर देत सर्वात जास्त जागांवर आघाडी घेतली आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत केवळ एक जागा जिंकणाऱ्या काँग्रेसची स्थितीही सुधारली आहे. काँग्रेस सात जागांवर आघाडीवर आहे. महाराष्ट्रातही महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये जोरदार रस्सीखेच सुरू असून महायुती पिछाडीवर पडल्याचं चित्र दिसत आहे.